नमस्कार, हे आहे title News network आणि आपण पाहत आहात टोकाई महात्म्य. कोणी ठेवले होते देव पाण्यात? कोण होते टोकाईच्या विरोधात? कारखाना बंद पडावा अशी कोणाची होती इच्छा? काय म्हणतात आमदार नवघरे? पहा title News network सोबत. Title News network, व्यासपीठ आपल्या हक्काचं.
हा कारखाना सुरू होऊ नये म्हणून त्यांनी देव पाण्यात ठेवले होते. पण त्यांचं मनसुद्धा हे केले, कारण सगळे कारखाने तुम्ही बघत असाल की ते कारखाने त्यांना वाटते की फक्त बाबा आपणच कारखाने चालू असं काही मंडळीला वाटते आणि हे कारखाने बंद करण्याच्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न चालू होते. पण या जागृत सभासदांनी आणि वसमत विधानसभा मतदारसंघातला प्रत्येक नागरिक हा जागरूक आहे आणि कर्मचारी उपोषणाला बसले होते, त्यांनी मला इथं बोलवलं होतं, तुम्ही प्रतिनिधी म्हणून या म्हणून. मी कधी दुसऱ्या कारखान्यामध्ये इंटरफेअर करत नाही. काल पहिली वेळ tokai कारखान्यावर आलो होतो मी आणि त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही सगळेजण उपोषणाला बसलो, आमचा पगार थकीत आहे. त्यांनी सांगितल्यानंतर मी MDला फोन लावला, इथले चेअरमन शिवाजीराव jadhav साहेबाला फोन लावला. त्यांनी सांगितलं की tuljabhawani करार झालेला आहे. मग मी आमच्या ताईलाच फोन केला, Bhavna ताईला, किंवा तुम्ही हा कारखाना घेतला आहे का? त्यांनी सांगितलं की बाबा आमचं तिथं सगळा करार झालेला आहे आणि हा कारखाना आम्ही घेतलेला आहे. मी म्हणलं बाबा ताई, तुम्हाला जर इथं यायचं असेल तर अगोदर तुम्ही कर्मचाऱ्यांचे पगारी असतील, जे शेतकरी मागच्या कित्येक दिवसापासून त्रस्त आहेत त्यांचा FRPचे पैसे भेटले नाहीत, त्या सगळ्या गोष्टी आपल्या भावनाताईनं मान्य केलेल्या आहेत. त्या लवकरात लवकर या कारखान्याचे FRPचे पैसे असतील, कर्मचाऱ्याचे पैसे असतील, HNTवाल्याचे पैसे असतील, या सगळे देतो म्हणल्यानंतर मी निश्चित आम्ही सुद्धा निश्चित झालो. आज सगळ्या सभासदांचं तिथं समाधान व्यक्त झाले झाले का? हा, आणि ते त्यामुळे आम्ही सुद्धा समाधानी आहेत. निश्चित भावनाताई आणि त्यांचा tuljabhawani कारखाना या सगळ्यांचे पैसे देतील आणि काही मंडळीचं हा कारखाना सुरू होऊ नये म्हणून त्यांनी देव पाण्यात ठेवले होते. पण त्यांचं मनसुद्धा हे केले, कारण सगळे कारखाने तुम्ही बघत असाल की ते कारखाने त्यांना वाटते की फक्त बाबा आपणच कारखाने चालू असं काही मंडळीला वाटते आणि हे कारखाने बंद करण्याच्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न चालू होते. पण या जागृत सभासदांनी आणि वसमत विधानसभा मतदारसंघातला प्रत्येक नागरिक हा जागरूक आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही भावनाताई तुमच्यासोबत लढू शकतो, सरकारसोबत लढू शकतो. कारण जेव्हा FRP दिली नव्हती त्यावेळेस तुम्ही सगळ्यांना बघितलं होतं की विधान भवनामध्ये आवाज उठवण्याचं काम कोणी केले. त्याच्यामुळे आपण तिथं या कारखान्याच्या बाबतीमध्ये निश्चित भावनाताई आपल्या सगळ्या सभासद शेतकऱ्यांचे ऊसाचे पैसे लवकरात लवकर भेटतील आणि कर्मचाऱ्यांचे सुद्धा पगारी लवकर होतील. ठीक आहे.